ठाकरे शिवसेनेला प्रामाणिक मतदारांनी मतदान केलं. त्यांनी कुठल्याही आमिषांना बळी न पडता निर्भीडपणे मतदान केलं. त्या एक हजार पाचशे ब्याण्णव जणांच्या आभाराचे बॅनर लावले आहेत, असं ठाकरे शिवसेनेचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य संदीप सरवणकर यांनी स्पष्ट केलं. शुभांगी सरवणकर यांच्या पराभवानंतरही तालुक्यात ठिकठिकाणी बॅनर लावले आहेत. या बॅनरवरील मजकुरानं साऱ्यांचं लक्ष केंद्रित केलं आहे. या संदर्भात सरवणकर काय म्हणाले पाहूयात.
आम्ही नुसतं पंधराशे ब्याण्णव लोकांचे आभार नाही मानले, आम्ही त्या पंधराशे ब्याण्णव लोकांचे आभार मानले ज्यांनी पैसे न घेता आम्हाला मतदान केलं. हा एक वाक्य आम्ही काळ्या रंगात लिहिलेलं आहे, पैसे न घेता एक एक पंधराशे ब्याण्णव मतदारांचे आभार. आम्ही आभार मानले. साहेब, जे लोक निवडून आले त्यांनी कुठेतरी एक आभार मानलाय का? कुठेतरी एक बोर्ड बघा तुम्ही, आज सर्वेक्षण करा, आजपर्यंत मतदारांचा आभार मानण्याचा बोर्डसुद्धा साधं भाजप पक्षाने त्याचा विचार केलेला नाही. कारण ह्या मतदारांचे आभार मानणारच नाही ते. त्यांनी ग्रँटेड घेतलेला आहे, कारण त्यांनी त्याचा मोबदला दिलेला आहे आणि त्यांची मतं घेतलेली आहेत. त्यांच्या मोबदल्याची मतं असल्यामुळे त्यांना ते आत्तापासून डिव्हॅल्यूड केलेलं आहे, त्यांना व्हॅल्यू देत नाही, त्यांचे आभार मानणार नाहीत. ते स्वतःच्या अभिनंदनाचे बोर्ड लिहित आहेत. अगदी त्यांनी मतदान तिथे चालू आहे, मतमोजणी चालू आहे आणि यांच्या अभिनंदनाचे बोर्ड आले. कारण त्यांनी जी ग्रँट वाटली आदल्या रात्री रेवडी, त्या आदल्या रात्री वाटलेल्या रेवडीवर त्यांना एवढा भरोसा होता की जी लाचार जनता आहे त्यांनीच या महागाईमुळे ग त्यांच्यावर गरिबी जो लादल्यामुळे आज पाचशे रुपये हजार रुपयाला लाचार जनता आहे, ती जाते कुठे? त्यांच्यामध्ये भयभीत झालेली जनता आहे, ती जाते कुठे? ती आपल्यालाच मतदान देणार. त्यांनी बोर्ड लावून टाकला, एवढं एक बोर्ड लावला, मला त्यांनी एक बोर्ड लावायला पाहिजे होता या मतदारांचे आभार. म्हणून आम्ही या मतदारांचे एकूण पंधराशे ब्याण्णव मतदारांचे आभार एवढ्यासाठी मानले, पैसे न घेता त्यांनी आम्हाला मतदान दिलं म्हणून आम्ही आभार मानले. मी आम आम्हाला बाकीच्या नक्षाबद्दल काय म्हणायचं नाही, त्यांनी कशाला मतदान केलं, पण आमचं मतदान हे पैसे न घेता असल्यामुळे आम्ही ठळक लिहिलं. त्यांनी आभारसुद्धा मानले नाही आणि पैसे न घेता ते लिहू पण शकणार नाहीत. त्यामुळे हा विषय, तो बॅनर त्याच्यासाठी तो चर्चेत जातो आहे, लोकांपर्यंत पोचतो आहे. लोकांना कदाचित त्यामुळे कन्व्हर्शन येईल, पुढे विचार करतील लोक की पैसे घ्यावे का न घ्यावे. आमची लढाई भ्रष्टाचार विरुद्ध आहे. आम्हाला भाजपाविरुद्ध किंवा एखाद्या नेत्याविरुद्ध, सिंधुदुर्गाच्या किंवा एखाद्या ह्याच्या विरुद्ध लढाई नाही आहे. आमची लढाई आहे भ्रष्टाचाराविरुद्ध. आम्हाला कुठल्या पक्षाविरुद्ध, नेत्याविरुद्ध, कुठल्या स्थानिक ज स्थानिक नेत्याविरुद्ध लढाई आमची नाही आहे. आमची लढाई केवळ आणि केवळ होत असलेल्या भ्रष्टाचाराविरुद्ध आहे, होत असलेल्या गैरकारभाराबद्दल आहे आणि ते आम्ही लढत राहणार चळवळीच्या मार्गाने. धन्यवाद.